आज व्हिडिओ बनवत बनवत असताना पतंगचा सुद्धा मजा चालू आहे. एकटाच आहे पतंग उडवायला. लाईफमध्ये any time single but happy. पतंग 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 दिसते की नाही माहित नाही कॅमेऱ्यामध्ये, कारण की पतंग लय लांब आहे. गुर गेली. हो, अरे खाली बी जाईन रे चक्रे आपली. गैरा मांजा भरेल गिरेला आहे, पण पतंग बी फाटेले, त्याच्यात बी अशी उडते ती. गैरा दूर. ओ मांजा रे गर. गैरा दूर आहे पतंग. मला चष्म्यातून काही दिसत नाही आहे. पतंग बी काही दिसत नाही आबा. आज समजत नव्हतं कसली व्हिडिओ बनवू कसली नाही, त्याच्यामुळे म्हटलं चला इव्हिनिंगचा टाइम आहे. हा पुढे बोलवत तर बोलो, गँग तयार करायची आता. हो कुठे गेली रे? हा. लवकरात लवकर अजून एक मेंबर येतोय, म्हणजे लहान भाऊच आहे, लय वचका आहे, शाळेत जात नाही, त्याच्यामुळे त्याला म्हटलं चला आता आपण सोबतच व्हिडिओ बनवू, सोबत कंटेंट तरी भेटेल. 50% पार्टनरशिपमध्ये त्याला सुद्धा ॲड करायचा प्लॅन चालू आहे. त्याला तसं काही सांगणार नाही, कारण की त्याला जर एक चॉकलेट जरी दिलं तर त्यात सुद्धा तो हॅप्पी राहील. पतंग दिसते का यार? मला वाट पतंग काही दिसत नाही, कारण की पतंग आहे गैरा दूर. हे पाय रे भाऊ, खरंच माझ्या आडी आहे पतंग तिकडे, नाही तर म्हणशील मजाक करतोय. घर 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 गेली गेली गेली. हे छोटं कार्टून आहे, फ्युचर ऑफ जैनाबाद. कोणता? अरे भाऊ नमस्कार, राम राम. व्हिडिओ बनवायचं चालू केलं ना तर असे दलिंदर भेटत. दिसला का? विदाऊट रिझन काय नाही, नुसतं आरोडा मारतोय, बाकी दुसरं काही नाही. फोटो काढतो आणि ग्रुपवर पाठव रे, पाठव रे, घाबरतो का मी? का तोडाचा पाठव पाठव.
डरते नहीं रे हम किसको. कसे त्याचे लग्न करायचं वय आहे, त्याच्यामुळे त्याला जास्त काय बोलता येत नाही. आणि मोठा असल्यामुळे कसं आपण जास्त मजाक मस्ती करत नाही. अरे अरे आबा, आपल्याला विमान, अरे हा हा, आमच्याकडे ना दर म्हणजे विमान काय विमानची ट्रेनिंग वगैरे चालत असते. बघूया जर आज आलं ना, कारण की जितक्या वर पतंग आहे त्याच्या तर ते खाली विमान असतात. ते एक विमान दिसते वर, पण ते लय वर आहे. तरी ट्रेनिंग वाले जर विमान आले गुरु गुरु 7 वाजता, I think 7 वाजता चालू होतात ते.
माझं पण असा चष्मा फक्त सोनेरी कलर.
चष्मा चांगला दिसतोय का?
आणि एक गोले पाहिजे.
मी चांगला दिसतोय का चष्म्यात? पहिल्यांदा मी चष्मा घेतलाय असा, नाहीतर माझ्या तो नंबरचा चष्मा आहे, तोच चष्मा यूज करतो. म्हटलं झाला ते चष्मे खाली खाली बोर झाला होता, म्हणून म्हटलं झाला थोडंफार शो ऑफ करू.
दोन चष्मे पडलेले आणि घालत.
घालत जा रे, टेन्शन नाही असं. आणि आपल्याकडे खानदेशचे लोक माहिती आहे का, जास्त करून रात्री चष्मे घालता. हो, बाहेर जर पुणे किंवा मुंबई सिटीमध्ये गेला आणि तुला जर कधी असा चष्मा घालणार, म्हणजे रातच्या टायमाला जर असा कोणी चष्मा घालणारा दिसला ना, तो आपल्या साईडचाच पोरा राहील.
उडवले होईल पण.
कोण?
चकली काय चकली.
कोण? अरे उडवा रे, कोणी बी उडवा रे, पेचकी आपण नको टेन्शन घेऊ. एक नुसती पतंग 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 पतंग, काही काम धंदे नाही ना आता.
आम्हाला एकदा दोरा सुटलता एकदा रांडायचं एकदा ना.
हा.
तेच ते काटायला.
माल नाही रे माझ्यापेक्षा हे पतंगींचा नाद माझ्या मोठ्या भावाला होता. मोठ्या भावाला पतंगींचा नाद जास्त होता. आपण जास्त कोणत्याच गोष्टीचा नाद लावला. असं आहे ना, एक कसं आहे माहिती आहे का, कोणत्याही गोष्टीचा जर नाद लावला ना तर आपल्यालाच नंतर नुकसान होतं ते, कोणतीही गोष्ट असो.
आमच्या गावले कसं आहे?
फक्त अभ्यास सोडून बाकी दुसरं काहीच केलं नाही ना. हो पाहिजे रे.
आमच्या गावले कोणाची पण पतंग काटाली लगेच माझ्या पतंग वापी.
नाही, आमच्याकडे देता नाही हो पतंग, आम्ही तर टोकर टाकत होते. चष्मा लावतो म्हणजे कसं थोडा चांगला दिसतो. पहिलेच तो वाडे खराब आहे आमचे, सॉरी, पहिलेच आमचे चेहरे खराब आहे, त्याच्यामुळे आम्ही काय आहे माहिती आहे का, चष्मे लावत फिरून लावून लावून फिरतो. कचर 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 कचर. पतंग लय लांब आहे, पतंग नाही दिसणार. थांबा, तुम्हाला पतंग दाखवतो मी, उतरवतो तिला आता. गुंडव रे आबा.
काय झालं, गुत्ता आली का? निघ ना, निघा ते. यायला गुत्ता गेली आबा. थांबा 2 मिनिटं, गुत्ता वगैरे काढतो, मग परत परत पतंग उडवतो. गैरी झाली का? हा, या असा जवळ आहे. यांना दाखव आपण कशी गुत्ता काढता. हा, या असा जवळ या. काय होतं माहिती आहे का, जास्त मांजा जर एका ठिकाणी जर जमा झाला ना तर असा तो एकमेकांमध्ये अटकतो. अरे निघ रे आईला. हो आबा, टाईट धर थोडं. असं पतंग जर तुटली तर गैरा दूर जाईल आणि गैरा मांजा बरबाद होईल आपला. त्याच्यामुळे जरा व्यवस्थित. आजूबाजूचे नुसते लोक पाहताय, पण कसे माहिती आहे का, त्यांना इग्नोर करण्यात जी मजा आहे ना, त्यांना चष्मा घातल्यामुळे त्यांना काही दिसतच नाही की ते मला, म्हणजे मी सुद्धा त्यांना बघू शकतो. पण बघताय आजूबाजूचे 4-5 डोके बसले गच्च्यांवर. बघा बेटा, नो काही फरक नाही आपल्याला. वाह वाह रामजी, जोडी क्या बनाई. तो एक आमचा मेंबर आला नाही, तो जर आला असता ना, कारण की अरे निघली रे, निघली रे, निघली रे, ये बा अशी गुत्ता काढायची. गुंडव रे आबा धीरे धीरे. कसं आहे, विमान उडायला लागले आता इकडे आमच्याकडे, त्याच्यामुळे. आणि आमची पतंग लय वर आहे. तुम्हाला मी पतंग उतरवून दाखवतो. हो गुंडव. हा, वाह वाह रामजी. फर्स्ट टाइम मी घराच्या बाहेर निघाला आणि शूट चालू आहे. नाहीतर आपलं घर आणि आपण काही घेणं देणं नाही कोणाशी. गुंडात आहे का व्यवस्थित? गुंडव गुंडव. हळूहळू उतरवतोय, कारण की त्याला गुंडवायला थोडा प्रॉब्लेम होतोय, त्याच्यामुळे. एकदा जर त्याची लाईन बसली की डायरेक्ट गिर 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 गोल गोल फिरते बघा. मावशी मावशी बी आहे, घरी जात नाही.
राम मंडळी.
बघा पतंग कशी उडवतात ते दाखवतो मी आज तुम्हाला, फक्त तुम्ही बघा. गैरा दूर गेली आहे पतंग. उतरव, गुंडव आवाज फक्त. काय डोकं हातोय रे? हा, ते बाय ते पतंग दिसते अजून. हे आजूबाजूचे गच्च्यांवर सर आहे ना मजा बा आता. रिकामे म्हणजे व्हिडिओ सुद्धा व्यवस्थित बनवू देत नाही. फक्त लोकांना त्रास कसा झाला, पण बंट्याने ऐकत रे पतंग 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 गुंडव रे आबा.
जोपर्यंत लोक पागल म्हणत नाही तोपर्यंत चालू ठेवायचं. लोकांचं काम आहे. हो यार, गैरा दूर जायला ते. अरे थांब ना भोरे, दिसली का? काले चालली गेली आमची पतंग. थांब. गरीब लोक यार आम्ही, आणि रिकामे लोक नाटाला आवाज बसता. चालू उतर घ्या बा पटापट गुंडवत तू. कसं आहे, आपल्याला व्हिडिओ जे आहे ना ते जास्त मोठे नाही टाकणे पडत. हो आली रे, अरे आली रे, आली रे, आली रे. ते आपण आपली पतंग डायरेक्ट आली ना, डुलिंग चालू आहे ना. पतंग लय भारी उडते, दिसते का बघू. अरे दिसली दिसली. थांब, चष्मा काढू दे. लय लांब आहे, जवळ आणतो आणि मग दाखवतो तुम्हाला पतंग कशी आहे. कॅनडावरून मागवली आहे, त्यात पण ती फाटली आहे. तरी काही टेन्शन नाही, तुमचा भाऊ जिंदाबाद. उडव रे पतंग. हो अहो, आबा गुंडावून पटापट. माझ्या गोल गोल फिरायला का म्हणजे आटकत नीट येत नाही का? दाखव चक्र दाखव तू एक मिनिट. डायरेक्ट एक्सपर्ट आहे आपण. अरे खाले जाऊ का वर जाऊ दे, फक्त हे ना पोपटा आले नाही पाहिजे, नाही तर गेले ते. कसं आहे, रिकामे पाप आपले पण फेडणे पडतील ते. समोरची मावशी काही जायचं नाव घेत नाही बघ, गच्चीवर नुसती मजा पाहते. कोणी दे रे. त्याला वाटलं खरंच समोर कोणतरी आहे. नको टेन्शन घेऊ, व्हिडिओ पहिले एडिट करणे पडते, मग अपलोड करणे पडते, पण त्याच्यासाठी पहिले शूट करणे पडते. लय लांब आहे. तुम्ही जर ठरवलं ना एकटं करायचं, तर तुम्ही कोणतीही गोष्ट एकटं करा. तर मी 3 वर्ष जेव्हा पुण्यात एकटा राहिला ना, त्यामुळे मला एक्सपिरियन्स आहे. आणि मी कोणावर डिपेंड नाही राहत की हा असेल तरच मी करेल किंवा तो असेल तरच मी करेल. काही फरक नाही. मला जर करायचं असलं ना तर मी एकटाच करतो. पतंग लय लांब आहे, लय टाईम लागेल, बट काय नाही, टाईम लागतो, प्रत्येक गोष्टीला टाईम लागतो. गिर गिर गिर. असं एकटं असलं ना, मी गुंडवतोय म्हणजे पतंगला खाली उतरवतोय, तर त्यासाठी चालू आहे प्रयत्न.
हो यार, हात दुखायला लाग गेले आता, कारण की पतंग यार दूर पकडता. उतरवतो पतंग, पतंग उडव, उतरव पटकन. चक्री कशी गुंडाळायची ते दाखवतो मी तुम्हाला. अशी पहिली स्टेप आधीची झाली, सेकंड स्टेप. गिर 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 उतरव. पतंग खाली गेली सांगतो फक्त हा. अरे यार, संध्याकाळी बाहेर उलट व्हिडिओ बनवायला पाहिजे मी ना, लय व्हायरल होते. नाही रे, आपल्या गच्च्या कमी आहे का? सनसेट आहे मस्त मागे. असं बी काय गच्च्यांवर कोणी राहत नाही. अरे यार, आपल्याकडे काय शाळा आहे माहिती आहे का शिडगावमध्ये? सोशल मीडियाचा वापर खूप कमी केला जातो. बाहेर सिटींमध्ये तसं नाही, सोशल मीडियाचा वापर जास्त केला जातो, कारण की त्यांना माहिती असतं की how to use social media. इथं कसा विषय माहिती आहे का, जरी तुम्ही स्नॅप काढले ना तरी मग ते भांडायला येतात की अरे यार, तू अशा ठिकाणी कसं काय फोटो काढतोय, माझा फोटो काढ. खास करून तर इथल्या लय जे लेडीज वगैरे आहेत ना ते लय डेंजर. जळगावच्या पोरींच्या नादाला नाही लागायचं. हो यार, उतरव रे, गैरा दूर यार, गैरा टाइम गेला. वाजू दे रे, 6 वाजू का 10 वाजू, काही फरक नाही पडत आपल्याला. घर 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 घर. एक पार्टनर पाहिजे फक्त, मग काही टेन्शन नाही आपल्याला व्हिडिओ बनवायला. कसं आहे, एकटा जर बडबडला तर मग बाकीचे म्हणतील हा येडा झाला एक काय. कोणी असं सोबत की कसं काही टेन्शन नाही राहत, चालू असतं आपापलं. गर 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 गर. तुम्ही विचार करू शकता मी केव्हापासून खाली पतंग उतरवायचा प्रयत्न करत आहे, बट अजून सुद्धा पतंग खाली नाही आले. म्हणजे विचार करा की पतंग किती लांब गेली असेल. गिर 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 गिर. ओ आली का रे खाली? ओ सर, नेमन व्यवस्थित घे, व्यवस्थित घे. दाखव दाखव दाखव. जसं एक खाली पतंग गेली होती, त्याच्यामुळे त्याला म्हटलं तू राहू दे, दाखव माझ्याकडं. कसं आहे, PhD जरी नाही केली पतंग उडवण्यामध्ये तरी आपल्याला व्यवस्थित पतंग उडवता येते. आता तुम्हाला पतंग दाखवतो मी. पतंग दिसेल आता? दिसते का?
आता दिसत असेल. हा, आमच्याकडे विमान पण राहतात. I think विमानांचा पण आवाज येतोय. गिर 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 गिर. दिसली का? ओ गुंड बाबा, पटापट. तुम्हाला मी पतंग दाखवतो. कॅनडाची पतंग आहे आपली स्पेशल. माझा मोठा भाऊ आलाय, भावेश मुरलीधर पाटील. कॅनडावरून पतंग मागवली होती आम्ही स्पेशल. त्यात पण ती फाटली आहे, पण तरी पण लय भारी उडत होती. हो गुंडो बाबा, फटाफट. गुत्ता नको उद्या जो तो स्पेशली आहे गुत्ता काढण्यासाठी. म्हणजे गुत्ता म्हणजे जेव्हा मांजा एकमेकांमध्ये अटकतो ना, त्या टायमाला तो काढायचं काम भावेश करतो. ये भावेश, नाव सांग भाऊ. सध्या राहतोय. आली रे भाऊ पतंग, फायनली आली ती लय जवळ. घर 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 घर. नाही नाही यार, आले. पाहू येते का नाही बरोबर. अटकली का? अहो गेली. आली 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 आली.
आ गए आपण पतंग.
अरे गैरे बेकार पोरा आम्ही.
तो या दुरून राहते आपली पतंग.
गैरा कवांचे आम्ही खाली उतरवताय, खालीच उतरतो ते. ओ त्याच्यात पाय देखो.
ओ, आपली पतंग फाटी गेली ना हो.
पाटेल वा ते उडवी. ओ गुंडोवर.
फाटी गेली आपली पतंग.
आले आतापर्यंत. कॅनडाची पतंग आहे. इकडनं बी फाटेल आहे, या ठिकाणी पण फाटली आहे. झोमॅटोच्या चिकट पट्ट्या चिपकवले आम्ही, पण उडत लय भारी होते आबा, लय भारी उडली पतंग. 5 एक किलोमीटर गेले असेल तरी लांब, तर काय विषय नाही. टकल्या डॉन. तर अशा प्रकारे आमची पतंग उडवून फायनली झालेली आहे. तर भेटूया लवकरच नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you so much.
शेगई गण.